नमस्कार मित्रांनो, तर आज आपण मक्यासाठी ड्रीप जे आहे ते आपण आतरत आहोत. या ठिकाणी आपले टेक्निशियन आहेत, यांनी हे आपलं संपूर्ण ड्रीपचं जे काम आहे हे यांनी आपल्याला करून दिलेलं आहे. आणि आपलं नाव सांगा.
माझं नाव मुरलीधर निवृत्ती गीते, मुक्काम पोस्ट नागझरी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9552152738.
तर मित्रांनो, कोणाला ड्रीपबद्दल फिटिंग जे म्हणतो आपण हे करायचं असेल तर यांना तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी आपण चायनीज पद्धतीने मका लागवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर आपण यासाठी अंतर जे आहे हे आपण 4.5 फूट या ठिकाणी घेतलेलं आहे. ही संपूर्ण फिटिंग आणखी बाकी आहे जोडायची. हे अगोदर आपण संपूर्ण आतरून घेणार आहोत याला. त्यानंतर याला पहिल्यांदा खत टोकन करणार आहोत. त्यानंतर बियाणं एका ठिकाणी दोन बिया, दोन रोपातलं अंतर 15 इंच, दोन ओळीतले अंतर साधारण 1.5 फूट, 1.5 फूट 3 फूट या पद्धतीने आपलं संपूर्ण नियोजन जे आहे हे असणार आहे. चायनीज पद्धतीने मक्यामध्ये आपण व्हेरायटी निवडणार आहोत. पायनियरची 3567 आणि 2 एकरमध्ये मी निवडणार आहोत आपण ॲडव्हान्टाची 741. हे आपले दोन व्हेरायट्या यावर्षी मक्यामध्ये आहेत. यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे आपण मक्याचा निर्णय घेतलेला आहे. दरवर्षी आपला हरभरा असतो आणि यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे मकाचा निर्णय जे म्हणतो आपण या ठिकाणी आपण घेतलेला आहे. संपूर्ण 4 एकरमध्ये मका आपली लागवड झालेली आहे आणि ही या ठिकाणी 3 एकर आहे, त्या ठिकाणी 2 एकर आहे, पुन्हा आणखी 3 एकर आहे. साधारण 12 ते 13 एकर मका आपले यावर्षी नियोजन असणार आहे. तर मक्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते आपले वेळोवेळी या ठिकाणी येत राहतील. आणि कोणाला फिटिंगबद्दल कोणाला जोडायचं असेल, काय असेल, काम असेल तर यांना तुम्ही संपर्क साधू शकता. हे टेक्निशियन आहेत आपले किनवटचे. तर पाहू शकता, हे आपलं सध्याला काम ड्रीपचं जे आहे हे चालू आहे. हे आपण पेप्सी ड्रीप वापरलेली आहे. साधारण खर्च 9,000 रुपयेपर्यंत याला आलेला आहे. थोडंसं चांगल्या क्वालिटीमध्ये आहे पेप्सी. तर या ठिकाणी संपूर्ण जोडणी या ठिकाणी आता होणार आहे आपली. तर एकरी बंडल लागतात साधारण 3000 मीटरचे 4.5 फुटावर. तर बघू शकता मित्रांनो, ही आपण उद्याला याच्यामध्ये लागवड आपली होईल, उद्या किंवा परवा. जबरदस्त काम या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण 12 ते 13 एकरमध्ये मक्का आपला लागवड यावर्षी आहे. जबरदस्त व्हेरायटी त्या ठिकाणी आपण निवडलेल्या आहेत, तीन व्हेरायट्या. सिजंटामध्ये 6802, ॲडव्हान्टामध्ये 741 आणि पायनियरमध्ये 3567 या तीन व्हेरायटी आपण यावर्षी निवडलेल्या आहेत. वेगवेगळ्या अंतराने वेगवेगळं नियोजन तिन्ही व्हेरायटीमध्ये आपलं यावर्षी आहे.